नमस्कार, मी shailesh shinde, माझं कोकण या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आले बघा नाणीजच्या बाजारामध्ये. आज आपला आठवड्याचा बाजार असतो नाणीजला, तर तुम्हाला मी दाखवतो बघा व्हिडिओच्या माध्यमातून. मागच्या वेळेलाही दाखवला होता, आताही दाखवतो, कारण का रोजच्या रोज जागा बदलत जाते, त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवण्याचा पूर्ण इच्छा करतो बघा. याच्यानंतर पुढच्या रविवारी सुद्धा कुठे झाले हे तुम्हाला मी परत दाखवतो. कांदे बघा चाळीस रुपये किलो आहेत.
अरे डोळा बघ लाल झाला रे.
टॅमॅटो बघा वीस रुपये किलो आहे. आपली इथे भाजी बघा, ही नेहमीची भाजी आपल्या इथे येत होती ती.
एक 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 ना एक किलो वीसला अर्धा किलो तीस आहे. करू का एक किलो?
अर्धा किलो कसं बोलला?
वीस रुपये.
वांगी कशी आहे तो?
हे घ्या
वांगी
वीसला पाव. दर आठवड्यात मोबाईल व्हिडिओ.
एक किलो.
ठीक आहे,
कारले कसे आहेत? कारली
कारली वीसला पाव.
किती पाव किलो किती जावं लागेल? आणि वांगे कसे बोलला?
ते वीसला पाव सटन परत काय देत ती ती पन्नास आहे.
आलं ते आलं.
बोल. हॅलो. हा
सोडली नव्हती.
तर भाजी घेतो बघा, भाजी घेण्याकरता आलोय. भाजी घेतल्यानंतर मच्छी मार्केटला जाणार, मच्छी घेणार आणि घरी जाणार.
निघालो का फोन करतो तुला.
बावीस मूग डाळ दे एक किलो, एक किलो.
हा काय झालं सांग ना.
एक किलो का?
मुगाची डाळ हां, एक तेल पिशवी द्या आणि तिखट द्या
एक किलो.
झालं काय ग?
किती तिखट?
अर्धा.
कोथमीरच भात.
कोथिंबीर आणि मेथी द्या.
हा घ्या ना.
हा बघा रस्त्याच्या पलीकडे पूर्ण आलाय बाजार. मागच्या वेळेला त्या साईडला होता, आता ह्या बाजूला आलाय वरती. हा पूर्ण इथपर्यंत आत्ता आलेला आहे. याच्यानंतर कुठे जाईल हाही तुम्हाला परत मी दाखवतो. हा बघा, हा एक आपला नरेंद्र महाराज यांचा मठ आहे. त्यानंतर ह्या साईडला पूर्ण असा बाजार आहे बघा. हा ज्या वरच्या साईडला आलाय. त्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळे हायवेचं, त्याच्यामुळे हा बाजार रोजच्या रोज बदलत जातो बघा. त्याच्यामुळे ते आपल्याला जसं तुम्हाला वाटत असेल की रोजच्या रोज बदलते म्हणून. हा बघा आपण आता इथं आलोय बघा भाजी घेण्याचं. कांद्याची पात कशी आहे हो? कांद्याची पात बघा यांच्या इथे तीस रुपये आहे, एक द्या. आमचे काळे कपड्याचं दुकान.
आईला ना बायको ना आयटम तो कोणाला दाखवत असतो?
नाणीला बघा नदीचे मासे आलेत. जर मासे लागले कर्दरीमधले बघा, मासे लागले तर यांच्यातून घ्या. कर्दरीमध्ये भेटतील त्यांना सांगा तुम्ही. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर भेटला तुम्हाला मी देईन डिस्क्रिप्शनमध्ये. पण यांच्या इथून मासे घ्या बघा. नाणीला वगैरे असतात, कुठे कर्दरीत पण बसतात बघा. आणि आपली सुकी मच्छी बघा ठेवण्याकरता असते ती. ह्या साईडला पूर्ण अशी बघा. ते आपले चनकन दादा बघा,
हा, फोटो माझा मारतोयस का मच्छीचा मारतोयस?
मच्छीचा पण तुमचा पण.
हा.
हा बघा आपण रिक्षावाला गोंद्या चोरवण्यामधला. हा बघा
मोरवसा चवीला चांगला असतो की नाही?
पापलेट सुरमई,
बांगडे घे. हे समजायला शंभर.
दुसरं काय नाही.
लहान मोठे, लहान मोठे मोरवश.
हे कसं बघा.